नमस्कार सर्वांचं, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज काढला मी तिजोरीमधला पसारा, कारण का खूप असं आपण दुर्लक्ष केलं ना की खूप पसारा वाढत जातात, नको त्या गोष्टी त्या तिजोरीत राहिल्या जातात. तर आजचा टॉपिक आहे म्हणजे साफसफाई चालली आहे. आता गणपती येणार आहेत, त्यामुळे साफसफाईची चालली तयारी. तर का म्हणजे अंथरूण वगैरे आज झालेत लवकर उठून, आत्ता माझी जस्ट आंघोळ वगैरे झालेली आहे. तर मला आता तिजोरी पण घेऊया तेवढी, म्हणजे रोज असतेच हात म्हणजे व्यवस्थित करत असते, पण आज बोललो काय नको ते सर्व काढून व्यवस्थित करूया. खूप पसारा होता, आता सर्व काढलेलं आहे. इकडे दोन कप्पे झालेले आहेत, इकडे हा पसारा आहे काढला आहे, आणि इकडे सर्व मेकअपचं आपलं ते पण डबा व्यवस्थित लावलेला आहे, आणि हे पण कपडे आहेत ते पण अजून जुलायचे आहेत. तर चालले आता ते, कारण का खूप पसारा होतं परत. तुमची झाली की नाही सर्वांची साफसफाई नक्की सांगा. तर माझं तर झालं आता, परवा दिवशी झाडलोट वगैरे करून घेतलं सगळं, पसारावरती बाथरूमच्या वर पसारा होता, रूमच्या वर सर्व आवरून जाळी वगैरे काढून झालं आहे. आज सर्व अंथरूण वगैरे धुवून घेतलेत आणि आता बोलले तिजोरीचं पण काम करूया. तर तिजोरीतून एवढा मी पसारा म्हणजे असते माझी महिन्यातून एकदा दोनदा स्वच्छता असते तिजोरीत, जास्त पसारा ठेवत नाही, कारण का नेमकेच कपडे वगैरे नेमकेच आहेत, त्यामुळे काय जिथल्या तिथं लावून मोकली होते मी. तर कसं आहे माहिती का, एखादी नवीन वस्तू आणली ना की मग ती तिजोरीत कुठे सेट करायची हा प्रश्न असतो प्रत्येक स्त्रीचा. तर माझ्याच काही खूप जागा आहे, कारण का अजून काय एवढ्या म्हणजे शॉपिंग वगैरे कधी त्या गोष्टी घडल्यात नाही माझ्यासोबत, त्यामुळे आहे नेमकंच आहे सर्व. तरी साड्या बघू शकता तुम्ही, साड्या खूप आहेत माझ्या, साड्यांचा ढीग आहे, तो पण व्यवस्थित लावायचा आहे पसारा. तर नव्हत्या पहिले स्टार्टिंगला माझ्या साड्या नव्हत्या, ज्यावेळेस लग्न झालं होतं ना त्यावेळेस मोजून 5-6 साड्या होत्या, आणि त्याच्यानंतर मग घेत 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 गेली. आत्ता पण आमच्याकडे सेल वगैरे लागलेले आहेत, तर मग असतं मन जातं साड्यांवर. तर आता ह्या रोज साड्या घालून घालून कंटाळा आला आहे, पण काय करणार, ठीक आहे थोडे दिवस अजून परत घ्यायच्या. आणि आत्ताच दाजीने मला एक आणखीन एक खणाची साडी घेतली, तर ती मी दिली शिव म्हणजे तयार करण्यासाठी साडी ती दिली आहे. तर दाजीने आणखीन एक आता रक्षाबंधनला एक मला घेतली साडी, म्हणजे असंच ताईंना आणायला गेलो ना, मग ते बोलले तुला पण पाहिजे तर घे मग, तर मग ती घेतली मी साडी, खणाची साडी. तर अशाच आपलं एक एक साडी करून खूप साड्या वाढत जातात. तर आता बघायचं यातला स्टॉक काढायचा आहे आणि मग आईला देऊन टाकायचं, कारण का खूप साड्या असतात, त्यामुळे काही त्या नेसून. आणि तिकडं गेली ना की मग आईच्या मी घेऊन येते नवीन नवीन आईच्या घेऊन यायच्या आणि आपल्या जुन्या आईला द्यायचं. हे असं कोण कोण करतं सांगा मला.
मी असेच करते, पण ती म्हणजे तिला देते मी जुन्या आणि मग तिच्या नवीन काय असतील त्या मी घेऊन येते. ही सवय आहे मला. पण आता नाही, पहिले तशीच करायची, माझ्यासाठी ती ठेवायची अशी, कोणी घेतलेला वगैरे असला ना की स्वतः नाही घालायची, पण मला अशी ठेवायची, माझ्या पोरीला साडी असेल. कारण का त्यावेळेस तशी कंडिशन पण आमची तशीच होती, म्हणजे साडी वगैरे घ्यायची पण एवढी हे नव्हती, एवढे दिवस बेकार होते त्यावेळेसचे. तर दिवस सर्व सारखे राहत नाही, ते पण दिवस सर्व काढलेत, त्यामुळे बोलतात ना अनुभव आहे त्या दिवसांचा. त्यामुळे हे आता सर्व कपडे वगैरे दिसायला तरी लागलेत, नाही तर त्यावेळेस नव्हतं एवढं काय कपडे. दाजी पण तसंच, म्हणजे 2 वर्षातून एकदा एखाद्या वेळेस घेतले तर कपडे असं असायचं, लग्नाच्या नंतर सुद्धा बरं का. पण ते दिवस काढले आम्ही तसेच, तसे तसे दिवस आम्ही 5 वर्ष तरी काढले बघा, की म्हणजे ह्या वर्षातून एकदाच घ्यायचं कपडे असं. आणि त्याच्यानंतर मग 5-6 सहावं वर्ष लागल्यानंतर थोडी सुधारणा झाली, म्हणजे हा परिस्थिती थोडी बदलली, ट्रॅक्टर स्वतःचं वगैरे अशा गोष्टी स्वतःच्या झाल्यामुळे मग कर्ज तर होतंच, कारण की ट्रॅक्टर आम्ही लोनवरच घेतला होता. मग ते थोडंफार फिटायला वगैरे आलं होतं कर्ज वगैरे, तर मग त्याच्यातून थोडं का होईना असं एखादं कपडे, साडी घ्या, ह्यांना कपडे, रुद्रला कपडे असं. नाहीतर मग खूप दिवस असे होते. मग घरी गेल्यानंतर आईच द्यायची मला, कारण का तिला भाऊबीजेला साड्या पडायच्या, मग मला भाऊ घ्यायचाच रक्षाबंधनला आणि ह्याला साडी फिक्स असायची त्यांची, दोघं पण आले का. पण ते दिवस बरोबर आठवतात आणि मी तर नाही विसरणार, किती चांगले दिवस आले ना. ह्याच्या पुढे माझी तिजोरी फुल भरली ना कपड्यांनी, पण ते जे दिवस जे आपण काढलेत ना ते नाही विसरू शकत मी. तर हे फर्स्ट टाइम मी लग्नाच्या अगोदर घालायची जीन्स टॉप वगैरे, त्याच्यानंतर लग्न झाल्यावर परिस्थिती पण तेवढी नव्हती, आहे ते कपडे आपले घालून दिवस काढायचे. त्याच्यानंतर मग फर्स्ट टाइम दाजींनी बघा मे महिन्यात मला ह्या मे महिन्यामध्ये 2 जीन्स 3 टॉप असे घेतले. तर मग ते आता घालायचे घालायचे बाहेर जायलाच होत नाही, पण आता दिसणार माझा लुक तुम्हाला दिसणार जीन्स टॉपमध्ये सुद्धा आधीमध्ये, रेग्युलर नाही, ज्यावेळेस फिरायला वगैरे जाईन ना त्यावेळेस जीन्स टॉप वगैरे मी घालेन, कारण का कसं मला आवड आहे, मला आवडतात ते कपडे. पहिले मी मुंबईला जॉबला होते त्यावेळेस मी घालायचे जीन्स टॉप वगैरे, तर आत्ता जास्त नाही. तर हा फर्स्ट म्हणजे हा एक ब्लॅक टॉप घेतला आहे आणि याच्यासोबत दाजीने ब्लॅक शर्ट घेतला आहे खरं, पण दाजींचा ब्लॅक शर्ट झाला जुना आणि माझा अजून मी टॉप एकदा पण घातलेला नाही, फक्त एक शॉर्ट व्हिडिओ बनवताना घातलेला. पण असू दे, स्टॉक असावा, एमर्जन्सी उपयोगी येईल आपल्याला स्टॉक. तर हा पण छान आहे टॉप हा, म्हणजे मी घातलेला व्हिडिओ पण केलेले आहे. ब्लॅक आहे, ब्लॅक चालत नाही देवाला, त्यामुळे जास्त ब्लॅक कपडे नसतातच माझे तर नाही. फर्स्ट टाइम मी घेतला आहे, सहा वर्षातून फर्स्ट टाइम ब्लॅक घेतला आहे. तर पण खूप छान आहे, घातल्यावर मस्त वाटतं एकदम. ब्लॅक कलर माझा फेवरेट होता, पण बोलतात ना बदल बदल करायचा असते प्रत्येक गोष्ट, हट्ट करून चालत नाही. पण ठीक आहे, घेतलाय मी, एकच घेतलाय ब्लॅक, नाहीतर ब्लॅक कपडे वगैरे नाही वेअर करत.
आणि काय होतं माहिती आहे का, ही गंमत आहे पॅन्टीची गंमत. दादा म्हणजे माहेरी गेली ना की ज्यावेळेस आपले कपडे आपण भरतो ना त्यावेळेस ते घरातल्याच्या कपडे भरून घेऊन येतो. त्यातलेच ती माझ्या भावाची, मोठ्या भावाची पॅन्ट आले, तर तो शोधत बसतात तिकडे, शोधत बसतात ते कपडे कुठे गेले. मग मला फोन येते कपडे गेलेत काय, की हा मग इकडे कपडे आलेत. असं होतं, गडबड असतं. घरी जाताना एक पिशवी घेऊन जायचं आणि येताना 3-4 पिशव्या घेऊन यायचं, असं असतंय कायम माझं माहेरी गेल्यानंतर. तरी पॅन्ट आलेली आहे दादाची. मग असं साफसफाई वगैरे करतो ना त्यावेळेस कळतं. हा आता गेल्या वेळेस टी शर्ट आला होता बारक्या भावाचा, त्यावेळेस पॅन्ट ती बसतात शोधत. मग अशी गंमत असते, गंमत. आता बघायचं गणपतीला काय होते, लागलीत मागवते पण ये ये म्हणून. मला पण वाटते, कारण का खरंच खूप आमच्या कोकणामध्ये एवढी मजा असते ना की बोलून सोय नाही, एवढी मजा असते. आणि ते दिवस मला स्किप नाही करायचे. पण बघूया आता काय होते, का तर घरातले पण गणपती आहेत, तर बघायचं कसं काय होतंय ते. नाहीतर मग विसर्जनला चतुर्थीच्या तरी मग जाईन. आमच्या घरात 5 दिवसाचेच असतात, चतुर्थ काही दिवसांनी स्टॉक फुल होईल. माहेरची आठवण शोधत बसते दादा. मग असं होतं, कोणाकोणासोबत होतं की नाही सांगा मला. म्हणजे आपले तर घेऊन येतोच कपडे, परत घरच्यांचे पण घेऊन येतो. आता गणपतीत गेल्यावर घेऊन तर झालेला आहे. आणि एक माझा मेकअप, रेग्युलर मेकअप असतो ना, त्याच्यासाठी मी सेपरेट डबा केला आहे बघा. तर तुम्ही पण जास्त गडबड होत असेल ना व्हिडिओ वगैरे बनवताना, तर तुम्ही प्लीज हे ट्राय करू शकता. एकच आपला बॉक्स वेगळा करून ठेवायचा मेकअपसाठी, जो काय आपल्याला लागतो ते. तर हा मी अशी पेटी तुटलेली आहे, मग तिचा वापर मी त्याच्यासाठी केला. म्हणजे हा एक डबा घेतला ना की माझं पूर्ण व्हिडिओचं मेकअप सेट होऊन जातं. आणि हे बाकी सगळं याच्यात पसाराच आहे. घर आणि हे म्हणजे जिथल्या तिथं ज्या वेळेस आपण खरंच ठेवतो ना, एकदा का आपल्याला ती सवय लागली ना पसारा जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवायची, की ती कायमचीच सवय लागते आपल्याला आणि चांगलं असते ते. पसारा तरी दिसत नाही. टिकल्या सगळ्या एकमेकाला चिटकल्यात. टिकल्यांचे खूप डिझाईन आणल्यात मी, ही आता संपायला आली. ह्या डिझाईन छान आहेत.
डायमंडची आहे. ही नवीन आणले मी, काहीतरी युनिक, म्हणजे फर्स्ट टाईम आणले, पण एवढी उठून दिसत नाही बरं काही. ड्रेस वगैरे आपण करतो ना यूज, म्हणजे ड्रेसवर चांगले वाटतं, पण साडीवर हीच सूट होते ही साडीवर. आणि ही रेग्युलर टिकली, पहिले खूप मोठी लावायची मी टिकली, जिथपासून यूट्यूब स्टार्ट केलं आहे का नाही तिथपासून एवढी छोटीशी टिकली आले, कारण का चेहरा पण माझा छोटासा झालेला आहे, कारण तब्येत खूप होती माझी, 64 वजन होतं, आत्ता 51 आहे, 50वर येईल काही दिवसांनी. त्यामुळे जसं जसं वजन कमी होत जाते तसं तसं सुधारणा पण होत चालल्यात. तर माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. आणि काल सर्व केलेली वरची रूममधली साफसफाई, पण मला आता ते धुलीमध्ये कसं असतं माहिती आहे का आपल्याला, कधी आवरते असं होतं, धुलीतून कधी बाहेर येते असं होतं. त्यामुळे व्हिडिओ पण लक्षात आलं नाही मला की व्हिडिओ करायची होती म्हणून, मला जाऊ दे. आणि ही मी कुठे गेली होती माहिती आहे का फिरायला, त्र्यंबकेश्वरला गेली होती ना, त्र्यंबकेश्वरला त्यावेळेस नाही, सॉरी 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 महाडला गेली होती, महाडला त्यावेळेस ही अशी ही ओढणी आणि टोपी अशी दोन, म्हणजे एक 100 रुपयाचं काहीतरी घेतलेली. आणि ह्या गोष्टीला झाल्या 8 वर्ष, तरी अशीच पडून होती आतमध्ये. तर मग ते आता वेअर करायची, यूज करायचं. तरी जीन्स टॉपवर छान वाटतं. आता बघायचं प्लॅनिंग कसं काय होते, मग त्यावेळेस तुम्हाला लुक दिसेल माझा, असंच काहीतरी युनिक. तर नक्की सर्वांनी सपोर्ट करा माझे ब्लॉगला. तर असेच ब्लॉग असणार आहेत, एखाद्या वेळेस एखाद्या ब्लॉगमधून काहीतरी तुम्हाला पण शिकायला भेटेल का, तर मी त्यात माझे अनुभव शेअर करत असते. आणि ह्या गोष्टी सर्वांसोबतच घडत असतात, मी अशी बोलत नाही की माझ्यासोबतच घडल्यात म्हणून. अशा प्रकारे आपली तिजोरी लावून झालेली आहे. पहिले मी याच्यावर अशी साड्या वगैरे लावायचे, पण खूप साड्या घेतल्यामुळे जागाच फुल व्हायला लागली, त्यामुळे मग अशा साड्या वगैरे मी हे करायला लागली. तर ते तुम्हाला दिसत असेल पसारा, पण खूप साड्या त्या मी ॲडजस्ट केलेल्या आहेत त्यात, आणि जागा शिल्लक आहे कशाला, तर नेक्स्ट साड्या घेण्यासाठी. तर एवढं काही नसतं. आणि इकडे माझं ड्रेस वगैरे, ड्रेस एवढं काही नाही. आणि खाली पण ब्लाऊजचा एक कप्पा असं ठेवले, ब्लाऊज जे आपण घालतो रेग्युलरसाठी बरं पडतं. आणि खाली पण सर्व पसाराच आहे. तर अशा प्रकारे मी तिजोरी माझी व्यवस्थित केलेलं आहे. आणि लवकर म्हणजे जास्त काही नसते पसारा, जसं मला असं वाटलं की नाही पसारा थोडंफार झालं, मी लगेच तिजोरी स्वच्छ करत असते, त्यामुळे झालेली आहे बघा आता तिजोरी. आणि पसारा काहीच निघाला नाही, फक्त हा एक बॉक्स त्यातून निघाला आहे. आणि थोडेफार कपडे आहेत त्यात जे मी यूज करणार नाही आहे, ती एवढीशीच पिशवी माझी भरलेली आहे तिजोरीतून. हा पसारा एवढा निघालेला आहे फक्त. आणि इकडे आहे ते कपडे झुलायचे आहेत, कारण का पाऊस खूप असल्यामुळे.
बाकी इकडे सर्व आवरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आवरलेलं आहे आणि पाणी चालूच ठेवलं आहे मी, बहुतेक पाणी पण बंद करायचं आहे. आणि ही कशी मशीन आहे ना, तर मग ती त्याची कशी ती आपोआप बंद झाली ना तर बंद करायची, मगच बंद करायची असतं, लगेच बंद करत जाऊ नका तुमच्याकडे इंडक्शन असेल तर. आणि इकडे या बघा, मी दोन म्हणजे संसार करता असा छोटा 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 प्रत्येक एक एक, हे पण आत्ताच दोन हौद दोन आत्ता घेतलेले आहेत मी. वगैरे तर माझे नाही जास्त, आम्हाला सुतक असल्यामुळे देवपूजा वगैरे नाही काय केले. दूध वगैरे तापून ठेवलेलं आहे, तर इंडक्शन आहे त्यामुळे बरं पडतं. चहा या घ्यायला, चहा मी आत्ताच घेतला आहे. आणि बाकी सर्व काम बघा आत्ताच आवरलेत, कपडे ओनली आहेत धुवायचे. तर पीठ आणलं आहे कशासाठी, तर आज संध्याकाळी आलूवडी करणार आहे, त्याच्यासाठी पीठ वगैरे आणून ठेवलं आहे. आणि कपडे खूप कमी आहेत, तुम्ही बघितले असाल तिजोरीमध्ये. तर खरंच मी संसार कपडे पहिले मी कपड्यांकडे कधी लक्ष दिलं नाही, पण पहिले हा जो काही तुम्हाला दिसते ना माझा संसार, त्याच्याकडे मी लक्ष दिलं आहे. तर प्रत्येक वस्तू एखादी विकत घ्यायची म्हणजे पहिले एखादा हां आपल्याकडे 100 रुपये आहेत, 50 रुपये आहेत, मग अशा एक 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 वस्तू मी सर्व घेतलेल्या आहेत पैसे साठवून साठवून. तर हा माझा शून्यातला संसार आहे, त्यामुळे कपडे वगैरे माझे कमी आहेत. तर आत्ता द्यायचं की लक्ष, आता सर्व घरात मी घेऊन ठेवले सर्व A to Z वस्तू घरात. आता फक्त आपली कपड्यांची मशीन राहिले, ती पण घ्यायची. TV जास्त यूज होत नाही, त्यामुळे TVचं नाही, TV वगैरे नाही. तर पडद्यांचं वगैरे करून घेतले, पण पडदे लावायचे आहेत, घ्यायचं दिवस काय सर्व सारखे राहणार नाहीत, तर पडदे पण लावायचे. तर हा मी पडदा तयार केला एक चादरीचा, तर ते लावले. आणि आता कपडे वगैरे धुवायचे आहेत. आणि हे आता पसारा आहे ते टाकून येते, कारण का ते राहिलं म्हणजे राहिलंच. आणि बघू शकता तुम्ही मी किती 2 दिवस साफसफाई चालली ना माझी, पसारा किती. फिश टँकचं पण काम करायचं आहे, फिश टँकमध्ये पाणी खूप खराब झालेलं आहे, फिश टँकचं वरचं कवर आणायचं आहे. बरेच अशा गोष्टी आहेत ज्या कवर करायला लागतात. कचऱ्याने ही पोती भरून ठेवलीत मी, घरात एवढा पसारा होता, विनाकारण पसारा घरात असल्यामुळे उंदरांची पण संख्या वाढते, त्यामुळे स्वच्छता ही झालीच पाहिजे घराची. चला तर आता बाय, सर्व आवरायचं झालं आहे आवरून तसं. आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला माझा नक्की सांगा, आणि तिजोरी माझी कशी वाटली नक्की सांगा. तर काय नाही, असेच आपले ब्लॉग येणार आहेत थोडेफार. मला काय एवढं म्हणजे बाहेर वगैरे गेल्यानंतर ठीक आहे, काहीतरी युनिक वगैरे दाखवायला भेटतं, पण घरातल्या घरात काहीतरी जे काही आपलं रेग्युलर रुटीन असते तेच मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Shwetajeet vlog, आणि कॉमेडी व्हिडिओ असतात तर जास्तीत जास्त ताईला सपोर्ट करा. एवढं काही नॉलेज नाही यूट्यूबबद्दल, तर सिल्वर प्ले बटनसुद्धा आलेलं आहे, पण एवढं काय असं म्हणजे हे कळत नाही मला यूट्यूबचं. तर तुम्हाला माझे ब्लॉग वगैरे आवडत असतील तर प्लीज सर्वांनी सपोर्ट करा. आणि छान वाटतं ज्यावेळेस ब्लॉग बनवत असते त्यावेळेस, कारण का त्यातूनच काहीतरी शेअर करायचं असते.